Ambernath पूर्वेतील बाबा रामदेव मंदिर परिसरात भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष उमेदवार तेजश्री करंजुले पाटील यांच्या उपस्थितीत व्यापारी संघटना व स्थानिक पदाधिकाऱ्यांची भव्य सभा संपन्न झाली. सभेला वरिष्ठ व्यापारी, विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच नागरी समाजातील मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. प्रारंभी भारत माता की जय, वंदे मातरम व जय श्रीराम अशा घोषणांनी वातावरण दणाणून गेलं. यानंतर त्यांनी भिडेवाडी परिसरातील कैलास पर्वत सोसायटी येथे नागरिकांशी थेट संवाद साधत अंबरनाथच्या विकासासंबंधी थेट मुद्दे मांडले. शहराचा विकास शेजारील बदलापूर शहराच्या तुलनेत मागे पडल्याचे सांगत त्यांनी पूर्व अंबरनाथ तुलनेने काही प्रमाणात विकसित असले तरी पश्चिम अंबरनाथ अत्यंत दुर्लक्षित आहे, अशी भूमिका मांडली. कार्यक्रमात व्यापारी संघटना आणि स्थानिक नेतृत्वांनी गुलाबराव करंजुले पाटील यांच्या योगदानाचा गौरव केला. तसेच त्यांच्या कुटुंबातील उच्चशिक्षित महिला नगराध्यक्षा तेजश्री करंजुले पाटील यांना एकमुखी पाठिंबा दिलाय. जय हिंद, जय maharashtra, भारत माता की जय या घोषणांनी सभा संपन्न झाली. उपस्थित व्यापाऱ्यांनी अंबरनाथच्या सुरक्षेसाठी, सुव्यवस्थेसाठी आणि सर्वांगीण विकासासाठी तेजश्री करंजुले पाटील यांना निवडणूक जिंकून देण्याचा ठराव एकमुखी पारित केला. सभेचा शेवट शहर बदलू, व्यवस्था बदलू, भ्रष्टाचार हद्दपार करू या घोषणांनी झाला.